खेड तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली असून खेड तालुक्यातील व गुहागर मतदारसंघातील संगलट गावी आचारसंहिता लागण्याआधीच उबाठा पक्षाला मोठे खिंडार पडले आहे. सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी संगलट गावातील असंख्य उबाठा पक्षातील पदाधिकारी व शेकडो उबाठाच्या कार्यकर्त्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करत घरवापसी केलेली आहे. शिवसेना नेते रामदासभाई कदम व योगेश कदम यांच्या विकासाच्या कार्यप्रणालीवरती प्रेरित होऊन आम्ही प्रवेश करत असल्याचं संगलट गावातील प्रवेशकर्त्यांनी सांगितलंय. या जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम उभे राहणार असून साऱ्या खाडीपट्ट्यातील शिवसैनिकांनी त्यांच्या विजयासाठी चांगलीच कंबर कसली असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. या जम्बो पक्षप्रवेशावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती अण्णा कदम, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन, निसारभाई सुर्वे, दाऊदभाई हमदुले, रऊफभाई, जैनूभाई, दिलावरभाई, मनसूरभाई, खलीलभाई राक्षे, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व संगलट गावचे असंख्य ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते. यावेळी योगेश कदम बोलताना म्हणाले, आपल्या साऱ्यांच्या सहकार्याने अण्णा कदम यांचा विजय निश्चित असून गुहागर मतदारसंघातील प्रत्येक गावागावामध्ये मी स्वतः लक्ष घालणार असून प्रत्येक गावाचा विकास करण्यासाठी कुठेही आम्ही कमी पडणार नाही, असा शब्द देखील योगेश कदम यांनी उपस्थितांना दिलाय.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. आज खरं तर पहिल्यांदाच ह्या संगलट या आपल्या मराठवाड्यामध्ये माझं येणं होत आहे. नंतर आपल्याकडे तर बऱ्याच वेळा येऊन गेलेलो आहे, परंतु आपल्या वाडीमध्ये पहिल्यांदाच विशेषतः शिवसेनेचं धनुष्यबाण आपण सर्वांनी आज हाती घेतलेला आहे. शिवसेनेचा भगवा झेंडा आज आपण सर्वांनी हाती घेतलेला आहे आणि त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण साहेब, ज्यांची मागणी उमेदवार म्हणून आपल्या खाडीपट्ट्यामधील सर्व शिवसैनिकांच्या वतीने झाली आणि मला वाटतं संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोणाची अजून उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही, परंतु अण्णांची मात्र घोषणा ही जाहीरपणे झालेली असं म्हणायला हरकत नाही. ते सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके अण्णा दाऊदभाई असतील, आमचे जैनुभाई असतील, रऊफभाई असतील, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे आहेत, मनसूरभाई आहेत, निसारभाई आहेत, उपस्थित सर्व मान्यवर आज ज्यांनी ज्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता उबाठाचे माजी शाखा प्रमुख, आता आपले शाखा प्रमुख करायचा निर्णय झाला की नाही? झालेला आहे. शिवसेनेचे शाखा प्रमुख, त्यांना साथ देणारे सर्व गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, मला वाटतं ज्यांची माझी आज पहिल्यांदाच भेट आली ते राक्षेजी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी मातांनो, विलंब झाला कारण कोंडे गावामध्ये कार्यक्रम होता. दोनच दिवसापूर्वी मला अण्णांचा सकाळी फोन आला आणि आपल्यासोबत बैठकीच्या दरम्यान कार्यक्रम कुठे घ्यायचा ह्याचं नियोजन करत असताना कालच सकाळी मला अण्णांचा फोन आला, कार्यक्रम जामग्याला घ्यायचा की मंडणगडला घ्यायचा की खेडला घ्यायचा याचं नियोजन चालू होतं. आणि मी अण्णांना म्हटलं मी कोंढे गावातच मी संध्याकाळी येणार आहे आणि मला कल्पना होती की कोंढे गावाच्या लगतच आपल्या आपलं गाव आहे, सीमेवरतीच आहे म्हटल्यानंतर आपण म्हटलं मीच गावामध्ये येतो, त्यानिमित्ताने सगळ्यांची भेट देखील होईल, वाडी देखील बघायला मिळेल, गाव देखील बघायला मिळेल. आणि दापोली मतदारसंघाची हद्द ही जिथे चांगला रस्ता संपला तिथे हद्द संपली आणि जिथे खड्डा सुरू झाला तिकडे सुरू झाली, गुहागर मतदारसंघाची हद्द तिकडे सुरू झाली. मग लक्षात आलं मी आता आलोच होतो आपण इथे. ही परिस्थिती व्हायच्या मागे कारण आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, मला कल्पना ही गावामध्ये दुःखद घटना घडलेली आहे, फक्त पाचच मिनिटात बोलेन. रामदास भाईंनी आपला वीस वर्ष सातत्याने आपला सर्वांच्या साथीने विकास केला. रामदास भाईंना देखील आपण सर्वांनी अतिशय भक्कम साथ दिली. आपल्या ज्या सहकाऱ्यांचं नाव शशीभाऊंनी इथे घेतलं, सहकाऱ्यांच्या मदतीने गावागावात शिवसेना वाढली, परंतु शिवसेना अशीच वाढली नाही. रामदास भाईंनी गावागावात वाडीवाडीत जाऊन विकास कामं केली म्हणून शिवसेना वाढली, म्हणून शिवसेना मजबूत झाली आणि त्याची आज फळं आम्ही सर्व आमच्याकडे तरुण चाकतोय. परंतु आज मधला जो काही कालावधी गेला, दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर भाई विधान परिषदेला मुंबईवरून आमदार म्हणून निवडून गेले आणि मधला दहा बारा वर्षाचा कालावधी गेला. तर मला वाटतं ह्या दोन हजार चोवीसला पंधरा वर्ष पूर्ण झाली असतील, बरोबर, पंधरा वर्ष पूर्ण झाली. या पंधरा वर्षाच्या या कालावधीमध्ये म्हणजे दापोली मतदारसंघामध्ये तरी मधला दहा वर्षाचा गॅप गेला, नंतर दोन हजार एकोणीसला दापोली मतदारसंघामध्ये मी आमदार म्हणून निवडून आलो. त्यानंतर कोट्यवधीची विकास कामं मी आपल्याच हद्दीवरती असलेल्या कोंडे गावाचं मी उदाहरण देईन. त्या कोंडे गावातच जवळपास साडेसहा कोटीपेक्षाही जास्त कामं मागच्या पाच वर्षामध्ये या कोंडे गावामध्ये मी केलेली आहेत. साडेसहा कोटीपेक्षा जास्त.
आज देखील ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन करूनच मी इथे आलो. आता आपल्याला भविष्य बघायचं आहे. मी जास्त मागे मागच्या चुकांना वळून बघणार की ते सारखं सारखं खड ते तीच रेख ओढत बसायची मला माझी ती सवय नाही. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती, आज आपण जो निर्णय घेतलेला आहे, मी आपल्या सर्वांना शब्द देतोय, अण्णा तर निवडून येणारच आहेत, त्याबद्दल मला अजिबात शंका नाही, दुमतच नाही, परंतु काठावर निवडून यायचं नाहीये, बरोबर की नाही? काठावर निवडून यायचं नाही हे तर आपल्याला करायचंच आहे. तो निर्णय आता आपण सर्वांनीच घेतला आहे म्हटल्यानंतर प्रश्नच उद्भवत नाही. परंतु आपल्याला आपला विकास करून घ्यायचा आहे. जो विकास रामदासभाईंच्या नंतर जो खुंटलेला आहे, थांबलेला आहे, त्या विकासाला पुन्हा चालना द्यायची आहे ना. विकास हवा आहे ना, विकास पण महत्वाचा आहे की नाही, बरोबर की नाही? मग त्यासाठी आपण आज शेवटी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेलं हे राज्यमंत्रीपद आहे. सन्माननीय रामदास भाईंच्या नंतर खेड तालुक्याला, शेवटी मी खेड तालुक्याचाच आहे ना, जरी दापोली मतदारसंघाचा आमदार असलो तरी सुद्धा दा-, खेड तालुका हा अखंड तालुका म्हणूनच आम्ही नेहमी पाहिलेला आहे. संगलट गाव हे माझंच गाव आहे असं समजून योगेश कदम शंभर टक्के काम करणार. तुम्ही त्याबद्दल निश्चिंत राहा. जसं दापोली मतदारसंघाकडे मी लक्ष दिलं, मी मागील देखील एका जाहीर सभेत सांगितलेलं आहे, जसं दापोली मतदारसंघामध्ये मी लक्ष केंद्रित केलं, प्रत्येक वाडीवाडीमध्ये मी विका आपण विकास कामं करतोय, त्याच पद्धतीने आपल्या संगलटमधील, आपल्या ह्या खेड तालुक्यामधल्या गुहागर मतदारसंघामधील खेड तालुक्यामध्ये देखील प्रत्येक गावामध्ये मी स्वतः लक्ष घालणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये मी स्वतः विकास करणार आहे. आज आपल्याकडे संधी आहे, आज आपण राज्यमंत्री आहोत आणि फक्त एक नाही, महसूल राज्य म्हणजे गृह तर आहेच, ते शहरी जरी असलं तरी सुद्धा गृह आहे, महसूल आहे. महसूल म्हटल्यानंतर जिल्हाधिकारी आले, प्रांताधिकारी आले, तहसीलदार आले, त्यानंतर आपण ग्रामविकास राज्यमंत्री आहोत, म्हणजे सगळे जिल्हा परिषद सीईओ आले, जिल्हा परिषद अध्यक्ष आले, जिल्हा परिषदचे म्हणजे सगळे अधिकारी आले, पंचायत समिती बीडीओ आले, म्हणजे सगळ्या ग्रामपंचायती सगळे सरपंच आज आज आपल्या अंडर आहे. त्यानंतर अन्न नागरी पुरवठा आलं, मग राक्षस साहेब मगाशी जरा घाबरत होते, काय चिंता करायचं कारण नाही हो, तुमचा राज्यमंत्रीच मी आहे. राशन दुकानातून सगळी यंत्रणा माझ्या हाताखाली आहे, जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, सगळे अधिकारी सगळे माझ्या अंडर आहेत. आणि त्यानंतर अन्न औषध प्रशासन सारखे विभाग आहे, म्हणजे कलेक्टर आले आणि गृह म्हटल्यानंतर एस पी आले आणि जिल्हा परिषद ग्रामविकास म्हटल्यानंतर जिल्हा परिषद सीईओ आले. प्रशासनाच्या ऐंशी टक्के यंत्रणा आज आपल्या मतदारसंघामधले तुमच्या राज्यमंत्र्यांच्याकडे आहे. म्हणून आत्मविश्वासानंतर आज ही संधी आहे, आज आपण ही संधी जर का हुकली तर आपला विकास होणार कधी? भाषण करायला अनेक लोक येतात, भाषण करायला हातवारे करून वगैरे बरेच लोक भाषण करतात, बरोबर की नाही? परंतु आप-, मला भाषण करायची जास्त सवय नाही. भाषण मी कुठे करतो? विधिमंडळात करतो. या आमदाराने अधिवेशनात जास्त भाषणं करायची असतात आणि मतदारसंघात जास्त कामं करायची असतात, आपण उलट होतं.
म्हणून आपल्याला काही सुधारणा कराव्या लागतील. म्हणजे सुरुवात ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकापासून करूया. आपण जो निर्णय घेतला, एक मात्र शब्द देतोय, रामदास भाईंच्या वतीने देखील शब्द देतोय की आज हा पक्षप्रवेश होत असताना जो विश्वास आपण आज शिवसेनेवर ठेवलेला आहे, अण्णांवर ठेवलेला आहे, रामदास भाईंवरती ठेवलेला आहे, जिल्हा प्रमुखांवरती आपण ठेवलेला आहे, शिवसेनेवर ठेवलेला आहे, माझ्यावर ठेवलेला आहे, या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही. तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतो शिवसेना. हा शब्द आज सर्वांना इथे देतोय. आणि शेवटी घर वापसी, घर वापसीच आहे ना, बरोबर की नाही? शिवसेनेच्या धनुष्यबाण आई तुळजाभवानीचा भगवा झेंडा आपण पुन्हा हाती घेतलेला आहे आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानेच आपण चालतोय.
घेतलेला आहे हो.
आपण लहानपणापासून इथे आता माझ्या माझ्या वयाचे जे असतील त्यांना कदाचित कल्पना नसेल किंवा माझ्यापेक्षा दहा वर्ष कमी असलेल्या मुलांना इथे शिवसेना कशी वाढली, कशी रुजवली, तुम्ही सर्वांनी कसे मेहनतीने इथे शिवसेना वाढवली ह्याची कल्पना नसेल, किंवा इथे रामदास भाईंनी कसा विकास केला याची कल्पना आज एकोणीस वीस वर्षाच्या मुलांना नसणार आहे. परंतु तुम्ही सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहात, तुम्हाला ह्याची सगळी कल्पना ही का कशा मेहनतीने रामदास भाईंनी तुमच्यासारख्या सहकाऱ्यांना हाताशी घेऊन सोबत घेऊन आपल्या ह्या संगलट गावचा विकास केला, त्याच विकासाची गाठ आपल्याला पुन्हा बांधायची आहे. त्यासाठी आपण सर्वांनी आज जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला नक्कीच कुठेही तडा जाऊ देणार नाही हा विश्वास देतोय. आणि आज मी मगाशी म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये मनसूरभाईंनी सांगितलं की एकदा आपल्या वाडीचा निर्णय झाला की अख्ख्या जिल्हा परिषद गटाचा निर्णय तिथे बदलतो आणि मग त्यामुळे त्या बाजूने निकाल जातो.
निर्णय झाला, निर्णय झाला.
म्हणून माझा विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये नक्कीच. आणि शेवटी शशीभाऊंनी म्हटल्याप्रमाणे अण्णा म्हणजेच रामदास भाई आणि अण्णा म्हणजे योगेश दादा, म्हणजे तुम्ही फक्त अण्णा निवडून देत नाही आहात, तर योगेश कदमला आणि रामदास भाईंना तुम्ही निवडून देताय आणि अर्थात ती जबाबदारी आमची होते.
योग्य झालं. नाही.
मग ती वाडीवाडीची गावागावाची जबाबदारी ही आमची जबाबदारी होते. आणि या अण्णांची कार्यशैली तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणजे पंच पंचायत समिती सभापती म्हणून त्यांनी काम केलं असताना रामदास भाई इथे वीस वर्ष आमदार असताना देखील त्यांचे सहकारी म्हणून देखील त्यांनी काम केलंय. आणि प्रशासनावरती अतिशय चांगली पकड, पाठपुरासाठी जर तुम्हाला सगळ्यांना त्यांची कल्पना आहे की हसत खेळत अधिकाऱ्यांसोबत त्यांच्याकडनं काम कसे काढून घ्यायचं, सगळी शैली अण्णांकडे आहे. म्हणून एक फक्त आमच्या कुटुंबाचे सदस्य आहेत म्हणून नाही, परंतु एक उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून देखील अण्णांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि आपण ते पाहिलं, तुम्ही सर्वांनी जास्त करून तुम्ही सर्वांनी ते अनुभवलेलं आहे. म्हणून अशा असा लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघात आपल्याला निवडून द्यायचा आहे, त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आज पुन्हा एकदा आपण सर्वांनी निर्णय घेतलाय, आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.